त्या पलीकडच्या जगात जिथे शांतता असते तिथे, त्या पलीकडच्या जगात जिथे शांतता असते तिथं जायचंय, येशील? कवितेत म्हणतो की मी समुद्र अंगाई गात असेल तुझ्यासाठी. कवितेत म्हणतो मी की समुद्र अंगाई गात असेल तुझ्यासाठी, पण त्या जगात मी गाईल अंगाई प्रत्येक रात्री तुझ्यासाठी. तुझ्या त्वचेवरून परावर्तित होणाऱ्या प्रकाश तिथे दिवसाची सुरुवात करेल. तुझ्या त्वचेवरून परावर्तित होणारा प्रकाश तिथे दिवसाची सुरुवात करेल. फुलांमध्ये चढाओढ लागेल तुझ्या केसांमध्ये विराजमान होण्यासाठी. फुलांमध्ये चढाओढ लागेल तुझ्या केसांमध्ये विराजमान होण्यासाठी. फुलपाखरं तिथे तुझ्या आजूबाजूला फिरतील. फुलपाखरं तिथे तुझ्या आजूबाजूला फिरतील. तिथल्या जगातले पक्षी तुझ्या नावाचं किलबिलाट करतील. फुलं तिथे तुला बघून उमलतील. वसंत ऋतू त्याचं सारं सौंदर्य, सारं गंध तुझ्यासाठी आणून ठेवेल. तू तयार होशील त्यावेळेस. वसंत ऋतू त्याचं सारं सौंदर्य, सारं गंध तुझ्यासाठी आणून ठेवेल. तू तयार होशील त्यावेळेस. निशिगंधाच्या माळा कमरपट्टा होतील तुझ्या आणि मोगऱ्याचे होतील बाजूबंद. निशिगंधाच्या माळा कमरपट्टा होतील तुझ्या आणि मोगऱ्याचे होतील बाजूबंद. बहाव्याचे फुलं सजवतील तुझे वस्त्र आणि बकुळीचे हार तुझ्या दंडावरती येतील. बहाव्याचे फुलं सजवतील तुझे वस्त्र आणि बकुळीचा हार तुझ्या दंडावर येईल आणि पारिजातक होईल तुझी कर्णफुलं. आणि पारिजातक होईल तुझी कर्णफुलं. तुझ्या भुवईची कमान इंद्रधनुष्याला न्यूनगंड देईल. तुझ्या भुवईची कमान इंद्रधनुष्याला न्यूनगंड देईल. पहाटेच्या सूर्याला बिंदी होऊन तुझ्या भाळी यावं वाटेल. नक्षत्रांना अवकाशात तुझी कमतरता जाणवेल. त्यावेळेस तुझ्या ओढणीवरती येतील आकाशातली सारी नक्षत्र. त्यावेळेस तुझ्या ओढणीवरती येतील आकाशातली सारी नक्षत्र. रेशमी किड्यांचा जन्म सार्थकी लागेल ज्यावेळेस त्यांनी दिलेलं रेशीम वापरलं जाईल तुझ्या पायघड्यांसाठी. रेशमी किड्यांचा जन्म सार्थकी लागेल ज्यावेळेस त्यांनी दिलेलं रेशीम वापरलं जाईल तुझ्या पायघड्यांसाठी. तुझ्या डोळ्यातील काजळाची काळी कभिन्नता घेण्यासाठी कृष्णविवर ताटकळत बसेल. तुझ्या कमरेची नजाकत हंसांना कॉम्प्लेक्स देईल. तुझ्या पैंजणांचा आवाज होईल तिथे भूपाळी आणि तुझ्या श्वासांची लय होईल अंगाई. चांदण्या जळतील तुझ्यावर, चांदण्या जळतील तुझ्यावर आणि चंद्र आपल्या खिडकीत येऊन बसेल तुला बघण्यासाठी. माझ्या मिठीत तुला बघून त्याला हेवा वाटेल. वारा तुझ्या झुमक्यांसोबत खेळेल आणि दवबिंदू घेतील तुझ्या केसांच्या बटीवर झोके. वारा तुझ्या झुमक्यांसोबत खेळेल आणि दवबिंदू घेतील तुझ्या केसांच्या बटेवर झोके. तुझ्या केसांच्या बटा जेव्हा येतील तुझ्या गालावर आणि त्यांना स्पर्शेल मी, त्यावेळेस विनेचा नाद ऐकू येईल चहू बाजूंनी. त्यावेळेस विनेचा नाद ऐकू येईल चहू बाजूंनी. मृगातील पावसाचा पहिला थेंब रेंगाळेल तुझ्या पापणीवरती, तेव्हा मोत्याहून मौल्यवान झाला असेल तो पावसाचा थेंब. त्यावेळेस मोत्याहून मौल्यवान झाला असेल तो पावसाचा थेंब. तुझ्या ओठांची लाली गुलाब उधार म्हणून नेल. तुझ्या ओठांची लाली गुलाब उधार म्हणून नेल आणि परत करायचं विसरून जाईन. तुझ्या ओठांची लाली गुलाब उधार म्हणून नेल आणि परत करायचं विसरून जाईन. मग तुझ्या डोळ्यांचा तपकिरी रंग चोरेल आणि साखर हातामध्ये वाटी घेऊन आपल्याच दारात उभी राहील तुझ्या हसण्यातला गोडवा मागण्यासाठी. तुझ्या हसण्यातला गोडवा मागण्यासाठी. तुझ्या डोळे मिटण्याने तिथे पक्षी घरट्यात परततील आणि तुझ्या या साऱ्या रूपाला दृष्ट लागू नये म्हणून अमावस्येची रात्र नजर उतरवेल तुझी त्या जगामध्ये. त्या जगामध्ये माझी कुशी सावरीपेक्षा मऊ वाटेल. त्या जगाची, त्या साम्राज्याची तू असशील अनभिषिक्त साम्राज्ञी. त्या पलीकडच्या जगामध्ये जायचंय, येशील?
Thank you.